Hi friends, welcome back to my channel. तर साडेचार वाजलेले होते दुपारी आणि डेलीप्रमाणे मी माझे काम करत होते. तर मी घरं क्लीन करून घेतले आणि आज मी स्वतःसाठी वेळ काढायचा विचार करत होती की आपण रोजच्या कामांमध्ये आपल्याला स्वतःला वेळ द्यायला विसरतो. त्याच्यानंतर मग मी घरं झाडले आणि कपडे मी खिडकीवरच सुकवत असते, कारण की तिकडच्या साईडला खूप छान ऊन येतं आणि गॅलरीमध्ये माझं एवढं ऊन येत नाही. जे लोकं फ्लॅटमध्ये राहत असतील त्यांना ह्या गोष्टींचं खूप अनुभव असतील. तर त्याच्यानंतर मग मी दक्षला दूध बिस्किट दिलं खायला आणि मग त्याच्याजवळ बसून मी त्याच्याकडून अभ्यास करून घेतला आणि कपड्यांच्या नेहमीप्रमाणे मी त्याच्याजवळ बसून घड्या केल्या आणि मग अशाप्रमाणे मी माझे सगळे काम करत असते. आणि त्याला म्हणत होती की बाळा की तुझं अभ्यास तू कर, मी माझ्या कपड्यांच्या घड्या करते म्हणून. तर तो फोर सिक्स फोर्टी सिक्स असं लिहत होता. स्कूलचा जो होमवर्क होता तो फिनिश करत होता. त्याच्यानंतर मी थोडा वेळ त्याला खेळायलासुद्धा खाली पाठवते. त्याचा होमवर्क झाला, मग मी त्याच्यानंतर त्याला थोडा वेळ खाली खेळायला पाठवलं आणि मग मी बोलली की स्वतःसाठी वेळ काढणं खूप इम्पॉर्टंट आहे. मग मी नेहमीप्रमाणे घरी मला जसं येतं तसं मी nail art करत असते. मला खूप आवडतं नेलपेंट लावायला. तर पै पहिले मी ग्रीन कलरची नेलपेंट लावलेली होती, ती मी रिमूव्ह करणार होती. माझ्याजवळ खूप असे कलर आहेत आणि खूप मी घेऊन येते कलर असे की जे मला नेलपेंट करायला खूप आवडतं म्हणून. आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे असे कलर आहेत. पण दरवेळेस काय होतं माहिती आहे का, की मी माझ्याकडे जे कलर आहेत ना त्याच कलरमध्ये मी लाईट किंवा डार्क असे शेड घेऊन येते. तुमच्यासोबत पण असं होतं का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी इथं स्काय ब्ल्यू कलरची जी नेलपेंट लावणार होती ती खूप आता छान ट्रेंडमध्ये आहे आणि हा कलर खूप छान दिसतो. तर मला खूप आवड आहे ह्या सगळ्या गोष्टींची. मला नेहमी हातावर मेहंदी लावायला पण खूप आवडतं. तुम्ही माझ्या खूप व्हिडिओमध्ये पाहिला असेल की माझ्या हातावर हाताला नेहमी मेहंदी असते, नेलपेंट असते. तर मला हे खूप आवडतं स्वतःला न नटायचं, स्वतःसाठी वेळ काढायला. तर मग मी अशी ही नेलपेंट लावत होती आणि बाहेर nail art करायपेक्षा आपण आपल्या घरी स्वतः स्वतः जसं येईल तसं केलं तर खूप छान असं फील होतं आपल्याला. तर मी इथं अशी नेलपेंट लावत होती आणि त्याच्यानंतर मग मी झुडिओमधून एक शाईन अशी त्याच्यामध्ये चमकी म्हणता ना तशी मी नेलपेंट आणलेली आहे, ते तुम्हाला मी दाखवेलच. तर पहिले आपण आपल्याला जी नेलपेंट लावायची आहे ती नेलपेंटचा कलर आपण चूज करायचा, मग ती नेलपेंट लावायची. तुम्हाला मी सांगते की मी माझं घरीच nail art simple पद्धतीने कसं करते. तर ही झुडिओमधून मी नेलपेंट आणलेली आहे. ही मला सेवन्टी रुपीजला असे काही पडलेली होती. तर बाहेर नेल आर्टमध्ये हजार बाराशे रुपये घात घातले, त्याच्यापेक्षा आपण स्वतः नेलपेंट आणायची आणि घरी nail art करून बघायचं. तर मी अशी ही झुडिओमधून नेलपेंट आणलेली होती सेवन्टीज रुपीजला. जर तुमच्या जवळपास झुडिओ असेल तर तुम्ही नक्की आणू शकता. तर त्याच्यानंतर मग मी तुम्हाला सांगते की ट्रान्सपरंट नेल पेंट आणि ही शाईनवाली नेल पेंट, जो तुम्हाला कलर लावायचा असेल तो, आणि नेल रिमूव्हर, ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही घरी छान असं nail art करू शकता. तर मी स्काय ब्ल्यू कलरची नेल पेंट लावलेली होती. त्याच्यानंतर मग मी झुडिओमधून घेतलेली शाईनवाली जी नेल पेंट आहे ती लावणार आहे. खूप छान अशी तुम्हाला दिसत असेल की व्हिडिओमध्ये क्लिअर की त्याच्यामध्ये खूप अशी शाईन आहे. जर तुमचे नेल जर कोणी पाहिले ना तर तुम्हाला वाटणार पण नाही की कुठ बाहेरून केलेले आहेत असेच तुम्हाला म्हणतील. इतके छान असं नेल दिसतात. मी खूप वेळा अनुभव केलेला आहे की मला खूप जण म्हणतात, ताई तुम्ही बाहेरून nail art केलेला आहे का, असं तसं. पण नाही, मी घरीच नेल पेंट लावते, पण खूप छान असं हात दिसतात. तर मी त्याच्यानंतर मग जी एकदम ट्रान्सपरंट नेल पेंट आहे ती लावायची. शाईनवाली नेल पेंट लावल्यानंतर ट्रान्सपरंट नेल पेंट लावायची आणि हे जे नेल पेंट लावतो त्याच्यामध्ये आपल्याला खूप काय थोडंसं अंतर ठेवायचं, म्हणजे सुकू द्यायची. त्याच्यानंतर हे नेल पेंट लावायचं. ते मशीन पण येतं नेल पेंट सुकवायचं, काय म्हणता मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला घ्यायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे होतं माझं आजचं nail art.